केंद्राच्या महत्त्वाकांक्षी wadhwan बंदराला अखेर green signal मिळालेला आहे. महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट अथॉरिटीनं ही मंजुरी दिलेली आहे. पालघरमधील wadhwan बंदराला स्थानिकांनी विरोध केलेला होता, मात्र आता त्याला मंजुरी मिळालेली आहे.
लोकांनी मांडलेलं म्हणणं हे इतिवृत्तामध्ये किंवा मिनिट्समध्ये न लोकांना वाचून दाखवताना त्याच्यावर त्यांची मंजुरी न घेताना ही जनसुनावणी बंद करण्यात आलेली आहे व अशा प्रकारचा हा जनसुनावणीचा जो फार्स आहे हा पूर्ण करून ही जनसुनावणी इथल्या स्थानिकांवर लादण्याचा प्रयत्न ह्या प्रशासनाने केलेला आहे. सी झेड एम पीने जी काही ही पर्यावरणीय परवानगी दिलेली आहे त्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो.
केंद्राच्या महत्त्वाकांक्षी wadhwan बंदराला अखेर green signal मिळालेला आहे. महाराष्ट्र कोस्टल झोन मॅनेजमेंट ऑथॉरिटीनं त्याला मंजुरी दिलेली आहे. पालघरमधील wadhwan बंदराला स्थानिकांनी विरोध केलेला होता, मात्र आता याला मंजुरी देखील मिळालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितू पाटील. जितू, wadhwan बंदराला आता परवानगी मिळालेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
आणि Maharashtra coastal zone management authority म्हणजेच M C Z M A यांनी आता परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आता wadhwan बंदर उभारणीचा जो मार्ग जो आहे तो आता मोकळा काहीसा मोकळा झाल्याची माहिती जी आहे ती आता जे एन पी एचे अध्यक्ष उमेश वाघ यांनी दिलेली आहे. मागील पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या बैठकीमध्ये अनेक शंका उपस्थित करून बंदराची मंजुरी पुढे ढकलली होती. मात्र विकासाला सागरी जीव सृष्टीवर होणारा परिणाम, पुनर्वसनाचा प्रादुर्भाव, पुनर्वसनासाठी वापरल्या जाणारा सामग्रीचा स्रोत, ब्रेक वॉटर बांधण्यासाठी वाहतुकीची पद्धत आणि तारापूर अणु ऊर्जा केंद्रातील बंदराचा परिणाम याबद्दल तपशील जे एन पी कडून विचारण्यात आला होता. यावर आता जे एन पी ने लेखी अहवाल सादर केला आहे. त्यामुळे बंदराचा काही प्रमाणात का होईना मार्ग जो आहे तो आता मोकळा झालेला आहे. आता आमचं एम सी ए डब्ल्यू ने परवानगी दिल्यानंतर आता स्थानिक जे आहेत ते आता आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आमचा wadhwan बंदराला विरोध कायम असून कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे wadhwan होऊ देणार नसल्याचा इशारा देखील आता मच्छीमारांकडून देण्यात आला.
नक्कीच नक्कीच जितू, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.